भाजपच्या माजी आमदाराचं अजित पवारांना पत्र आहे. समान निधी मिळत नसल्याची खंत व्यक्त केली आहे. विनय नातूंचा सामंतांच्या कार्यपद्धतीवर निशाणा आहे. भाजपचे माजी आमदार विनय नातू यांचे अर्थमंत्री अजित पवार यांना पत्र आहे. जिल्हा वार्षिक योजनेमधून जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना समान निधी मिळत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यातील जिल्हा वार्षिक योजनेमधून सर्वाधिक निधी वाटल्यानं माजी आमदार विनय नातू यांची उघड नाराजी आता समोर आली आहे.
रत्नागिरी आणि राजापूरमध्ये बाकी सर्व तालुक्यांनी कोणतंही काम करायचं नाही किंवा तिथल्या कंत्राटदारांना कामं नसली तरी ते आनंदी राहू शकतात. या पद्धतीचा जिल्हा नियोजन मंडळाचा कारभार केवळ एका दिशेला जातोय. याच्याऐवजी जिल्ह्यातल्या 9 तालुक्यांच्या विकासाचा विचार केला जावा, या पद्धतीचा मागणी ही दोनही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही केलेली आहे.